sindhudurg जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आय. एन. एस. गुलदार ही निवृत्त युद्धनौका आता sindhudurgच्या पर्यटनासाठी वापरली जाणार आहे. ही युद्धनौका vijaydurg बंदर जेटीवर दाखल झाली असून या नौकेची जबाबदारी maharashtra पर्यटन विकास महामंडळाकडे देण्यात आली आहे. भारतीय नौदलाचे शौर्य आणि सागरी सीमांचे चाळीस वर्षे रक्षण केल्यानंतर sindhudurgच्या पर्यटन सौंदर्यात एक नवीन भर पडली आहे. भारतीय नौदलाचे हे निवृत्त जहाज कारवार नौदल तळ येथे होते. एक्याऐंशी मीटर लांब आणि बाराशे टन विस्थापन असलेली, तीनशे मिमी क्लोज रेंज गन आणि रॉकेट लॉन्चर्सने सुसज्ज असलेली ही युद्धनौका vijaydurg बंदरात आता स्थिरावली आहे. हा पर्यटनात्मक प्रकल्प असल्याने पर्यटन अधिकाधिक वाढून रोजगार निर्मिती होईल. आरमार vijaydurg किल्ला पाहण्यासाठी हजारो संख्येने पर्यटक येत असतात. त्यात आणखीन पर्यटन वाढीसाठी ही खास युद्धनौका दाखल झाल्याची माहिती प्रादेशिक पर्यटन अधिकारी दीपक माने यांनी दिली.
या प्रकल्पाबद्दल बोलायचं झालं तर आय एन एस गुलदार ही नौका पर्यावरणदृष्ट्या स्वच्छ असावी आणि ती क्लीन करावी आणि त्यानंतर ती समुद्रामध्ये स्कर्ट करणे, स्कर्ट म्हणजे समुद्रामध्ये आहे त्या स्थितीमध्ये त्याच्या उंची, लांबी, रुंदी याचं माप मोजमाप घेऊन तांत्रिक अहवाल घेऊन समुद्राच्या ठिकाणी स्कर्ट करणे हा आणि त्याच्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या तसेच कृत्रिमदृष्ट्या कोरल्स असतील किंवा कोरल रीफ्स असतील या तयार करणे आणि त्या तयार झाल्यानंतर पर्यटकांना ती पाहण्यासाठी पाणबुडी असेल किंवा जलपर्यटनाचा अध्या अत्याधुनिक साधनं जे असतील त्याचा वापर करून आपण हे पर्यटकांना ते दाखवणे हा या प्रकल्पाचा मूळ गाभा आहे. जलप्रदूषण या होऊ नये यासाठी वातावरण पर्यावरणदृष्ट्या ही बोट सर्व स्वच्छ झाल्यानंतर ही बोट आपण आणि जसं प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर तांत्रिक अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपण सदरची बोट ही sindhudurg जिल्ह्यामधील वेंगुर्ला तालुक्यामधील निवती रॉक येथे आता नैसर्गिक जैवविविधता आहे त्या ठिकाणी तांत्रिक सर्वे करून सदरची बोट आपण तिथे स्कर्ट करणार आहोत, म्हणजे आहे त्या स्थितीमध्ये स्थापित करणार आहोत. त्या समुद्रामध्ये स्कर्ट झाल्यानंतर पावसाळ्याचा सीझन गेल्यानंतर पुढचा सीझन जो येईल पर्यटनदृष्ट्या विकासाचा, जो म्हणजे पुढच्या वर्षी पावसाळ्यानंतर काही काही प्रमाणात काही अंशी प्रमाणात कृत्रिम कृत्रिम असेल किंवा नैसर्गिक असेल अशा पद्धतीचे प्रवाह निर्माण झाल्यानंतर ते पाणबुडीच्या साह्याने पर्यटकांना दाखवणे. पाणबुडी उपलब्ध झाल्यानंतर पाणबुडीच्या साह्याने सदर सदर बोट ही समुद्राच्या खाली जाऊन स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून दाखवणे हा एक त्याचा मुख्य उद्देश असेल. आपल्या महाराष्ट्रातील स्कुबा डायव्हिंग सेंटर जे MTDC इस्दा म्हणून परिचित आहे त्या इस्दामध्ये प्रशिक्षित प्रशिक्षणासाठी येणाऱ्या पर्यटकांना असेल किंवा विद्यार्थ्यांना ती एक विशेष मेजवानी असेल की ती आपण त्यांना शिकव शे जे काही स्कुबा डायव्हिंगचे स्किल शिकवतोय त्यावेळी त्यांना तिथे नेऊन ह्या त्यांना त्या गोष्टीचा अभ्यास कर करता येणे, त्या शिकणे, परत संशोधकांना प्रवाळ जेवाळ याचा अभ्यास करायचा असेल तर तिथे घेऊन जाणे, अशा पद्धतीने त्या ठिकाणाचा पर्यटनदृष्ट्या पर्यटन स्थळ निर्मित करणे हा असा हा प्रकल्प.